नमस्कार, मी मयुरी. माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? सगळे मजेत, मस्त मजेत असाल. तर आता म्हणत असाल भरपूर दिवसांनी आली आहे ब्लॉग घेऊन, तर लाँग व्हिडिओ घेऊन, तर काय करणार, 2-3 दिवस म्हणजे जमलंच नाही मला. 27 तारखेला पण जमलं नाही. 27 तारखेमध्ये पण गडबड होती आणि 28 तारखेला मी तुम्हाला सांगितलंच होतं, 28 तारखेला आपल्याकडे यात्रा आहे, आपल्या गावची यात्रा होती, त्यामुळे मी येऊ शकले नाही 28 तारखेला. 28 तारखेला सगळे घरचे पण आले होते, त्यामुळे तुम्हाला मी सांगितलं 28 तारखेला पण माझ्या घरचे सगळेजण आले होते, आई, भाऊ, बहीण वगैरे सगळे आले होते. मग पूर्ण दिवस त्याच्यातच गेला, सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक आणि तिकडं गेलो होतो यात्रेला, मग तिकडंच गेला पूर्ण दिवस. तिथून मग ते संध्याकाळी ते लोकं गेलेत आणि मग दुसऱ्या दिवशी परत मी गेले तिकडं. बरं का, यात्रा झाली त्याच दिवशी जाणार होते, पण त्या दिवशी सगळं घरी म्हणजे सगळे लोकं आले, सगळं राडा पडलेला घरी. मग तो आवरायला तर पाहिजे ना, कपडे हे होते, म्हणजे 6-7 पोरं आणि म्हणजे 15 एक माणसं होती घरी. मग त्यांचं सगळं आवरत होते. आणि मग मी म्हटलं त्या दिवशी भाऊ म्हणत होता त्याच दिवशी चल म्हणून, कारण की रिक्षा होती बहिणीच्या नवऱ्याची, मिस्टरांची तिच्या, तर ते म्हणत होते चल म्हणून त्या दिवशी, पण म्हटलं नको. आणि ह्याचे पप्पा पण दुसऱ्या दिवशी पुण्याला जाणार होते, संभवचे माझ्या मुलाचे, माझे मिस्टर पण पुण्याला जाणार होते दुसऱ्या दिवशी. तर मग म्हटलं जाऊ द्या, शुक्रवारी यात्रा होती, शनिवारी जाणार होते. मग शनिवारी सकाळी गेले, मग म्हटलं आपण पण जाणं योग्य वाटत नाही, मग ते तिकडे गेले. आणि मग संभव आला शाळेतून 9:30 वाजता, क्लासला गेला, क्लासवरून परत आला. मग क्लासवरून आल्यानंतर आम्ही दुपारी गेलो तिकडं, 1-1.5 तास लागतो, म्हणजे इथून 1-1.5 तास तिथे जायला लागतो आणि तिथून 1-1.5 तास माझ्या चिपळूणमधून 1-1.5 तास माझ्या आईकडे जायला लागतं, असं म्हणजे 2-3 तास तिथेच जातात. मग गेले, कधी गेले मी, शनिवारी गेले. शनिवारी गेल्यानंतर शनिवारी त्या दिवशी राहिले आणि रविवारी भावाला पण सुट्टी असते, त्या दिवशी त्यांनी घराचं पूर्ण काम काढलं होतं. वरचे जो घराचा जो आडा आहे, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहीत नाही, त्या आडा होता तो पूर्ण पूर्ण बाकीच्या सगळ्या पाठी पुढून सगळे पत्रेच आहेत, पत्रे सिमेंटचे पत्रे टाकले आहेत सगळ्या रुमाना, पण जो आडा आहे ना त्या 2 बेडरूमला त्यांनी पत्रे टाकलेले नाही, कौलाच आहे. कौलाने कसं गारवा राहतो, थंड राहतो, म्हणून ते रीप असते, रीप तुम्हाला माहिती असेल काय जण रीप कसली असते, अशी ह्याची रीप असते आपली लाकडी, ते रीप मारून घेतला. म्हणजे 7-8 लोकं कामाला होते तिथे, माझे त्याचे मित्रच होते. मग ते आले नव्हते तोपर्यंत आम्ही कौलं वगैरे काढून घेतली, त्यांचं स्वयंपाक वगैरे दुपारचं सगळं एवढं सगळं आवरायचं होतं आणि एवढं ऊन लागत होतं त्या दिवशी, भरपूर ऊन लागत होतं. एवढे सगळे कौलं घेतलेली खाली आणि कौलं म्हटल्यावर कौलांची घाण माहिती आहे तुम्हाला किती असते, ती रीप सगळं चालायची होती बरं का, म्हणजे सगळी ठोकून वगैरे सगळं ते व्यवस्थित लावून परत कौल लावायची होती. पूर्ण दिवस त्याच्यातच गेला आमचा. आणि परत मग एवढी घाण ते रूममधून सगळे पडले, ते रूम पुसून बिसून झाडून पुसून सगळे घरं सगळं झाडून घेतलेलं.
रात्री आम्हाला सकाळी आम्ही 9 वाजता जी सुरुवात केलेली तर रात्री आम्हाला 9:30 10 वाजले काम आवरापर्यंत, आंघोळ्या बिंगोळ्या सगळ्या होईपर्यंत. मग मी दुसऱ्या दिवशी परत कालच मी आले सोमवारी. संभवची शाळा होती 7ची परत. आता 10वी 11वीचे पेपर चालू आहेत तर परत संभवची 7ची शाळा चालू झाली. आता आज पण 7 ते 11:30 शाळा आहे, म्हणून मी काल आले. पण काय शाळा काय कालची भेटली नाही मला. भेटली असती शाळा पण भेटली असती, पण गाडी टायमात तुम्हाला माहिती आहे, बस त्या काय टायमात भेटत नाही आपल्याला. तिथं 7 वाजताच मी स्टॉपला होते, तरी मी थोडा वेळ उशिरा तरी पाठवलं असतं, 7:30पर्यंत आले असते तरी, पण काहीच उपयोग नाही. म्हटलं जाऊ द्या. आणि पोर मुलांना पण तसंच बिना आंघोळीचं आणलं होतं, इथं येऊन घरी येऊन आंघोळ घातलेले. मग संभव आंघोळ केला आणि मग क्लासला गेला. आणि मग म्हणून म्हटलं जाऊ दे, शाळेत नाही गेलं तर नाही, पण क्लासला तरी म्हणून आला. त्याच्यानंतर तो नाश्ता वगैरे केला आणि क्लासला गेला. त्याच्यानंतर मी दिवस पूर्ण गेला स्वयंपाक वगैरे बनवापर्यंत वेळ गेला. मला काही टाईमच भेटला नाही 2-3 दिवस ब्लॉग टाकायला पण टाईम नाही भेटले. व्हिडिओ तरी पण आईकडे गेले, 2-3 व्हिडिओ असल्या बसल्या बसल्या व्हिडिओ टाकत होते. आणि येताना आता रस्त्याने काल पण येताना स्टॉपला ते उभे होते तिकडे बस स्टॉपला, मग तिथूनच येता येता व्हिडिओ टाकले. तर एक म्हणजे एक व्यक्ती विचारत होता मला कमेंटमध्ये की कोणता स्टॉप. आता ह्यांना माहिती आहे का कुठच्या कोणत्या गावचे कुठल्या गावचे, तर कुणाला माहिती आहे का कुठल्या गावचं कुणाचं कुठला स्टॉप आहे माहिती आहे, कळणार आहे का सांगा बरं? काय काय आडगाव असतात त्यांचं कुठं स्टॉप आहे, स्टॉप ते स्टॉपचं काय कळणार आहे का ह्यांना कुणाला? उगाच आपलं काही विचारत बसतात कमेंटमध्ये आणि काही कमेंट करतात आणि काही बोलतात, काही कळत नाही बाबा मला तर. आणि काही लोकं तर बिनकामाचंच चॅनलवर येऊन काय बोलायचं काय नाही, व्हिडिओच्या खाली काय कमेंट करायच्या, लाईव्हला येऊन काय कमेंट करायच्या, एवढ्या घाण घाण कमेंट करतात ना, तर अक्षरशः डोकं हे होऊन जातं. मग मी त्यांच्या नादाला लागत नाही. पण त्यांना समजलं पाहिजे होतं ना, एवढ्या छोट्या मुलीच्या चॅनलवरती येऊन आपण काय किती वाईट कमेंट करतोय. हां, कर्माची फळं ही प्रत्येकाला भोगायलाच येतात, पण किती त्रास द्यायचा एखाद्या लेडीजला हे त्यांना कळलं पाहिजे. हां, घरच्यांना पण तुम्ही असेच त्रास देता का? घरी पण असेच करता का? घरी त्या ताटाखालचे मांजर होत असाल, घरी तर तुम्हाला अजिबात किंमत नाही आहे, म्हणून बाहेर भटकता तुम्ही. घरी जर तुम्हाला किंमत असेल ना तर असे बाहेर भटकला नसतात, काय बोलला नसतं, विचार केला असता समोरच्या. तुम्ही जर घरच्यांचा रिस्पेक्ट करत नाही, तुमची घरच्यांचा विचार करता, तुम्ही बाहेरच्यांचा काय विचार करणार? हां, एक लेडीजला तुम्ही कसे पण बोलता येऊन. जाऊ द्या मरू दे, मला त्यांचं विषयच घ्यायचा नाही. मला ना अशा लोकांच्या भानगडी पडायचं नाही. लोकं पुढे आपण जात असेल तर मागे पाय खेचायचा प्रयत्न करतात, त्यांना सुख बघवत नाही आहे. जळतात लोकं माझ्यावरती, खूप जळायला लागली आहेत. मी पुढे गेलेलं त्यांना बघवत नाही आहे बरं का.
खूप जळतात, खूप जळायला लागलेत. लय अवघड आहे बघा लोकांचं, बरं का. मी कुणाबद्दल काहीच बोलत नाही तरी माझ्या काड्या करतात, माझ्याबद्दल काही वाईट इकडचं तिकडचं करत असतात. मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, कारण की आज मी 3 वर्ष चॅनलवरती आहे, त्यामुळे माझे सगळेजण ओळखीचे आहेत, मला सगळेजण सांगत असतात बरं का. आणि आता जे नवीन आलेत ना, जे फेक आयडिया घेऊन काढतात आणि काही बोलतात, त्यांना अजून काहीच कुठल्या गोष्टीचा अनुभव नाही, ते येऊन फेक आयडिया काढतात. पण जे नवीन नवीन त्यांचे चॅनल मोठे मोठे 2-2 लाखापर्यंत चॅनल गेलेले आहेत, ते लोकं मला ओळखतात चांगलेच, माहिती आहे का. मोठे मोठे यूट्यूबर आहेत ना, त्यांना पण माझा स्वभाव माहिती आहे चांगला. पण ही आधीमध्ये आहेत तेच उगाच बिनकामाचं, ज्यांना कुठलीच गोष्ट माहीत नाही. आणि तरी मी कुठलाच नसते, कुठं फिरत नाही, जात येत नाही, काही नाही, कुणाच्या चॅनलवर नसते, काही नसते, कारण की मला इकडचं तिकडचं करायला अजिबात आवडत नाही बरं का. प्रत्येकाचं कष्ट असतं त्याच्यामध्ये, आणि का जळायचं? उलट आपण ना, आपण कशासाठी आलो आहे की आपलं चांगलं भवितव्य, आपलं मुलांची लाईफ सुधारण्यासाठी, सगळं व्यवस्थित करण्यासाठी आलो आहे. पण जे तुम्ही जर असं दुसऱ्यांचं वाईटच करत बसलात ना, तर तुम्ही आयुष्यात कधीच पुढं जाणार नाही. जर जळतच बसलात ना दुसऱ्यावरती, तर जळतच राहणार आयुष्यभर. ती पुढं का चालली माझ्या, मग तिचंच असं का होतं आहे, मग तिचंच असं का होतं आहे, असंच जळत राहणार तुम्ही आयुष्यभर, कधीच पुढे जाणार नाही. अरे प्रत्येक लेडीज कष्ट घेत असते, तुम्ही पण तेवढेच कष्ट घ्या, जेवढे आम्ही कष्ट घेतो ना तेवढंच तुम्ही पण कष्ट घ्या, नक्कीच तुमचं पण चांगलं होईल. माझा विचार एवढा आहे की माझं वाईट, माझ्या माझं माझं त्यांचं चांगलं होऊ द्या आणि त्याच्या पाठनं माझं चांगलं होऊ द्या. मी म्हणत नाही माझं चांगलं होऊ द्या आणि माझ्या पाठनं त्यांचं चांगलं वाईट होऊ द्या. मी कधीच कुठल्या लेडीजचा विचार नसते माझ्या मनात, आणि मी कधीच कुठला कोणाचाच विषय माझ्या चॅनलवरती घेत नाही आणि काहीच नाही. बघा तुम्ही माझं चॅनल कधी व्हिडिओ लाईव्ह व्ह्यूज सगळे बघा, मी कुठल्याच लेडीजचा विषय घेत नाही माझ्या चॅनल, मला आवडत नाही. पण माझ्या विषयाबद्दल कोण बोलाल तर मी त्याला सोडत नाही, मग ती कोणी असू दे, कोणी असू दे, कोणी कुठल्या उच्च पदाचा असू दे, मला काही घेणं पडलं नाही. कोणी उच्च पदाचा असला किंवा कोणी खालच्या पदाचा असला तरी पण त्याला पर्सनल लाईफमध्ये किंवा दुसऱ्याला दुसऱ्याला बोलण्यामध्ये त्यांना काहीच हक्क दिलेला नाही, कुणी कुणी अधिकार दिलेला नाही. प्रत्येकाच्या लाईफमध्ये इंटरव्ह्यू घेण्याचा कुणाला अधिकार दिलेला नाही. प्रत्येकाने आपापलं बघावं, आपली पायरी ओळखूनच पुढे चालावं. दुसऱ्याचं काय चाललं आहे, दुसरे काही कसं करतात, काय करतात, हे वाकून टोकून बघायचं कुणाला अधिकार नाही. आमचं जरी शेजारी घर असलं तरी आम्ही वाकून टोकून बघत नाही. काही गरज आहे? प्रत्येक कमवतो, प्रत्येक खातोय, प्रत्येकाचा कष्ट आहे, आपल्याला काय बोलण्याचा अधिकार आहे कुणाला? हां, त्यांची लाईफ आहे, तो कशी पण जगणार. तुम्ही का जळताय दुसऱ्यांवरती? दुसऱ्यांचे जळत बसू नका, तुम्ही करा, तुमच्या हातपाय चालवा, तुम्ही पुढे जायचा प्रयत्न करा. तुम्ही इकडच्या तिकडच्या चॅनल जाऊन जे जळायचा प्रयत्न करता ना, इकडच्या तिकडचे जाऊन टोमणे मारता, इकडे तिकडे बोलता, इकडच्या काड्या तिकडे करता, त्या काड्या करायच्या बंद करा अगोदर आणि स्वतःच्या संसारामध्ये, स्वतःच्या लाईफमध्ये, स्वतःच्या मुलामध्ये लक्ष द्या बरं का. तुमचं चॅनल कसं पुढे घेऊन जायचं आहे ह्याच्यामध्ये हे जास्तीत जास्त डोक्यात विचार करा, समजलं का? दुसऱ्याचं वाईट करण्याच्या मागं लागू नका. दुसऱ्याचं वाईट करता करता स्वतःच्या हाताने कधी स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घ्या आणि स्वतःचा कधी वाटोळा होईल कळणार नाही तुम्हाला, एवढं लक्षात ठेवा.
काय प्रत्येक लेडीजला समजलं पाहिजे, जसं आपण चॅनलसाठी आपल्या झटतो, आपण आपल्या चॅनलसाठी मेहनत करतो, तशी समोरची व्यक्ती पण चॅनलसाठी मेहनत करत असेल म्हणून ते चॅनल पुढे गेला असेल. हातापायाची पोटं सारखी नसतात, प्रत्येकाचं वेगवेगळंही असतं आहे. काय मग तिचं चॅनल एवढे व्ह्यूज कसं, मग माझ्या चॅनलला काय येत नाही, मग असं नाही. अरे तुम्ही मेहनत करा, तुम्ही कष्ट करा, समजलं काय? अरे ह्या चॅनलवर तुम्ही एवढे जळताय, माझ्या मोठ्या चॅनलला बघितलं असतं तर माझ्या मोठ्या चॅनलला एवढे व्ह्यूज यायचे ना, तर तुमचे जळून जळून खाक झाले असतात तुम्ही, समजा. म्हणून जळणारीच भरपूर होती माझ्या चॅनलवरती, म्हणून मी आता कुणालाही ब्ल्यू वगैरे करत नाही आणि काही नाही. बंद करा हे, भरपूर जण जळायला लागलेत माझ्यावरती बिनकामाचं. आणि ज्या दिवशी मी जळेन ना त्या दिवशी खूप बेकार दिवस आहेत मग.